पक्ष तीन आहेत, महायुती आहे, महाविकास आघाडी आहे आणि एम I am आहे.
हे स्थानिक स्वराज्य असेल, मनपा असेल, ग्रामपंचायतचे होते आणि प्रश्न हा
आता विधानसभेच्या दृष्टीने आपण बोलू.
तिरंगी लढत, तिरंगी लढत.
सत्तर वर्षात झालं नाही जे ह्या सरकारने आता ह्या दहा वर्षात बारा वर्षात करून दाखवलं आणि त्यांचं जे व्हिजन आहे पुढचं ते प्रगतीचं आहे.
या विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार आमचा निश्चित येणार आहे, सावे साहेब.
ज्याचं केंद्रात सरकार आहे त्याचं राज्य सरकार आहे, त्याचाच आमदार इथं असला तर कामं भरपूर होतात, कारण की हे आमच्या पा मागच्या पाच वर्षाचा अनुभव आहे सर.
या विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार आमचा निश्चित येणार आहे, सावे साहेब.
अच्छा, का असं?
का असं म्हणते, विकास केला, दहा वर्षामध्ये विकास केला. काँग्रेसनं काही विकास केला नाही, एम I N काही विकास केला.
काय विकास झाला मतदारसंघात?
विकास झाला, रोड झाले, पाण्याची योजना येते या. आणि त्यानंतर आमच्या कॉलनीमध्ये त्याने सर्व व्यवस्था गार्डनचे होते, खेळणी वगैरे बसवून दिली.
संपर्क आहे का त्यांचा मतदारसंघात?
हो, नंबर हो, बरेच वेळेस येतात.
तुमच्या कॉलनीत येतात का?
गणपतीच्या वेळेला येतात, मध्ये बोलवलं तर येतात, बरेच वेळेस येतात.
आणि तुमच्या मतदारसंघात थोडं धार्मिक वातावरण आहे, त्याचं काय समतोल राखला जातो का आम- आमदारांकडून?
हो, बरोबर आहे. आ- आमदाराकडे समतोल म्हणून नाही, पण तिथं कार्यक्रम काही असेल बोलवलं तर बरोबर येतात.
येतो. संपर्क आहे समजा.
बरोबर काय.
काय नाव काका?
प्रकाश वाणी.
काय वाटतं वाणी साहेब, काय चित्र आहे तुमच्या पूर्व विधानसभेमध्ये, कोण होईल आमदार?
पूर्व आमदार अतुल सावेच होणार.
काऊन म्हणजे का
नाही, अतुल सावे.
का होणार? म्हणजे
का होणार? त्यांनी कामं चांगली केलेली आहेत आणि आपल्या महाराष्ट्रासाठी हिंदुत्व टिकवण्यासाठी आपल्याला मोदी सरकारच पाहिजे. मोदी सरकार असलं तर हे महाराष्ट्राचं खूप प्रगती होणार आहे.
अच्छा, तर मागच्या पाच वर्षात काय काय बदल झाला तुमच्या मतदारसंघात?
हा.
आमदार म्हणून सक्षम आहेत का तुमचे आमदार सध्या?
मतदारसंघ हो, आहे, सक्षम आहे.
काय बदल झाला मतदारसंघात?
बदल झाला म्हणजे भरपूर बदल झालेला आहे. जे काही अगोदर पंधरा वीस वर्षात काही झालं नाही ते अतुल सावेंनी करून दाखवलं आहे, केलेलं आहे आणि याच्या पुढं होणार आहे.
त्यामुळं
आणि ती पाण्याची समस्या आहे ते आता मिटणार आहे. जे आठ दिवसाला पाणी येतंय ते एक दिवस आडच पाणी येणार.
काय नाव दादा?
सर, माझं नाव राजेश जयस्वाल आहे.
काय वाटतं जयस्वाल साहेब, काय चित्र दिसतंय तुमच्या पूर्वमध्ये?
पूर्वमध्ये साहेब अतुल सावेंचं काम चांगलं आहे आणि कसं केंद्रात पण भाजपची सरकार आहे, इथं पण भाजपचाच आमदार आला, राज्यात पण भाजपचं सरकार येणार आहे. ज्याचं केंद्रात सरकार आहे त्याचं राज्यात सरकार आहे, त्याचाच आमदार इथं असला तर कामं भरपूर होतात, कारण की हे आमच्या पा मागच्या पाच वर्षाचा अनुभव आहे सर.
काय बदल झाला तुमच्या मतदार?
भरपूर बदल झाला, रोड वगैरे झाले, बाकीचे भरपूर फॅसिलिटी झाली पूर्व मतदारसंघात, कारण की अतुल सावे साहेबांचं काम चांगलं आहे आणि असा आमदार आम्हाला मिळाला म्हणजे आमचं नशीब आहे सर.
आता जे चित्र दिसतंय त्यात काय वाटतं सावे?
सावे सावे तर येतीलच निवडून, फक्त मताचंच मार्जिन कमी जास्त होऊ शकतं, पण ते शंभर टक्के निवडून येतील.
काय नाव दादा?
सुनील मधुकर जाधव.
जाधव साहेब, काय वाटतं, काय चित्र आहे?
भाजपच यायला पाहिजे बुवा, आपल्या इच्छा आहे असं.
का?
भाजपमध्ये आपले आमदार खासदार चांगले आहेत बस.
दोन्ही पण. अच्छा, काय म्हणजे झालंय का तुमच्या मतदारसंघात डेव्हलपमेंट झाली आहे का? विकास झाला का? विकास काय काय झालंय?
मग विकास झालेला आहे. सगळे काय रस्त्यांचे कामं झाले, हे तिकडे तिकडे सगळे झालं बस.
होतील परत आमदार साहेब?
होते होते होते.
काय नाव काका?
दत्तू मालवदे.
मला काय चित्र आहे तुमच्या मतदारसंघात?
चित्र चांगलं आहे सर आमचं एक.
कोण आहेत आमदार?
आमदार आता सावे साहेब आहे ना.
अच्छा, सावे साहेबांचं चित्र चांगलं आहे का जलील साहेबांचं चित्र चांगलं आहे?
नाही, आता जलील साहेबाचं इकडे काही कॉन्टॅक्ट नव्हतंच ना.
तुमच्या पट्ट्यात. हा.
हां, आणि कसे साहेब, जलील साहेब जरी खासदार होते परंतु अपक्ष निवडून येऊन काही उपयोग होत नाही ना. पार्टीचेच पाहिजेत, कारण केंद्रामध्ये सरकार बी जे पीचंच आहे, त्याच्यामुळं खाली महाराष्ट्राकडे लक्ष देत ते.
सकाळचं मालिक मी यशोधरा कॉलनी,
अच्छा, कोणता विधानसभा क्षेत्र?
अं, एकशे नऊ पूर्व विधानसभा.
अच्छा, काय चित्र आहे मतदारसंघात?
काय म्हणलं?
चित्र काय वाटतं निवडणुकीच्या दृष्टीने, काय चित्र वाटतं?
चित्र तर आता थोडं स्पष्टच झालेलं आहे, कारण अं, पक्ष तीन आहेत, महायुती आहे, महाविकास आघाडी आहे आणि एम I am आहे. व सावे साहेबांनी दहा वर्षात जो विकास केलेला आहे सिडकोचा आणि बाकी जुन्या औरंगाबादमध्ये जो काही आमचा थोडासा भाग येतो त्याचा अं, खूप चांगल्या प्रकारे केलेला आहे. आता जे आपण फिरतोय हे गार्डन झालं, तिकडचं गार्डन झालं, बाकीचे काही रोड आहे, पाणी आहे आणि बाकीचे ज्या काही समस्या आहे त्या खूप अं, सुंदर त्यांनी हाताळलेल्या आहेत. आणि सगळ्यात मोठा औरंगाबादचा जो प्रश्न आहे ना पाण्याचा, पैठणवरून जी अं, जलवाहिनी येणार होती ती जवळजवळ दहा बारा तेरा वर्षापासून प्रलंबित आहे. मी बघतोय, मी थोडंसं सामाजिक अं, क्षेत्रामध्ये काम करत असताना मला माहिती त्यातलं. अं, ज्यावेळेस अं, हम्म, काँग्रेसचं सरकार होतं तेव्हापासून हा प्रकार चालू आहे. तर महायुतीचं सरकार आलं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले. अं, देवेंद्र साहेबांच्या काळामध्ये जो जो प्रतिसाद मिळाला होता त्या गोष्टीला, तर त्याच्यानंतर सत्ता परिवर्तन झालं आणि अं, ते कामच थांबलं.
हम्म.
परंतु त्या कामाचा एवढा मोठा एवढा मो- एवढा हे बाकीचे म, जे काही आता नाव मला घेता येणार नाही त्याच्यामध्ये, परंतु हा तरी पण मी दाते साहेब, दाते पाटील आहेत ना, या पाण्याचे जे अभ्यासक आहेत ना, त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे, मी सोबत होतो त्यांच्या त्यावेळेस.
हे पाण्या पाण्याच्या आड कोण येत होतं? तरी काय तुम्ही याच्यातले अभ्यासक दिसताय, इतके खोलात बोलताय. ह्या पाणी प्रश्न इतका लांब कसं काय?
परंतु परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्वाची भूमिका घेऊन अतुल सावे साहेबांनी, माननीय आमदार अतुल सावे साहेब महत्वाची भूमिका घेऊन तो प्रश्न अं, पार पाडलेला आहे.
हम्म.
आणि आता पाण्याच्या लाईनचं काम सुरू आहे आणि बहुतेक हे इलेक्शन झाल्यानंतर एक चार सहा महिन्यामध्ये आपल्याला पाणी भरपूर प्रमाणात मिळणार आहे, हा दिवसाआड मिळणार आहे.
दिवसाआड म्हणजे त्यांनी जे मॅनिफेस्टो मध्ये टाकले ते
शंभर टक्के त्यांनी त्यांचाच अं, म्हणजे मला तर असं वाटतं त्यांच्यामुळेच ती योजना आता तडीस जाणार आहे.
कोण आहेत आमदार आणि कसं आहे आमदारांचं कार्य?
अतुल सावे सर आहे, पण त्यांचं कार्य पहिल्यापासूनच म्हणजे एवढं आपण त्यांचं एका दशकापासून बघतो, त्यांचं कार्य चांगलंच आहे. आणि त्यांची डेव्हलपमेंट तुम्ही पाहिलंच की गेल्या सत्तर वर्षात झालं नाही जे ह्या सरकारने आता ह्या दहा वर्षात बारा वर्षात करून दाखवलं. आणि त्यांचं जे व्हिजन आहे पुढचं ते प्रगतीचं आहे आणि विरोधीवाल्याचं जे व्हिजन आहे ते खुर्चीचं आहे. यांचं व्हिजन चाललंय की तुम्हाला प्रगती किंवा तळागाळातल्या लोकांना कशी वर आणता येईल, त्यांच्यापर्यंत कशा सुविधा पोहोचवता येईल, ते त्यांचं लक्ष आहे. त्यासाठी त्यांना सत्ता पाहिजे. पण विरोधी पार्टीवाल्यांना सत्ता त्यासाठी नाही पाहिजे, स्वतःच्या खिशात कसं भरता येईल आणि काय करता येईल त्यासाठी सत्ता पाहिजे. आणि हे येतं जनसामान्य लोकांना कळतंय की यांची जे खेचाताण चालली आहे, की यांनी यांनी जे महिलांना किंवा वृद्धांना शेतकऱ्यांना ज्या सुविधा दिल्या त्याच्यावर निगेटिव्ह पसरून लोकांच्या मनात कसा संभ्रम निर्माण करावा हे यांचं चालू आहे. परंतु लोकांना आता कळालेलं आहे की ह्या ह्या ज्या ज्या सुविधा यांनी दिल्या, ज्या ज्या दिल्या सरकारला सरकारने याचा निगेटिव्ह गेल्या याच्यात चाललं लो लोकसभेत, पण आता चालणार नाही आहे हे, कारण हे लोकांना कळालेलं आहे. आणि नक्कीच इथे अतुल सावे सर येतील हे पक्का भरोसा आहे.
अच्छा, काय काय बदल झालाय मतदारसंघात मागच्या दहा वर्षामध्ये?
मतदारसंघात तुम्ही बघा, ह्या हाच गार्डन बघा, पहिले काही दिवसापूर्वी असा खंडर होता. तुम्ही आता इथे बाल वृद्धांना, वयोवृद्धांना, येऊन मुलांना खेळायला हा पार्क मोठा पार्क बनवला आहे की हा पार्क, याच्या बाजूला पार्क, रोडही तु तुम्ही पाहिलं असेल की कुठेही जा तुम्हाला खड्ड्याशिवाय काही दिसत नव्हतं, पण आता गल्ली बोळामध्ये तर पूर्ण रोड झालेले आहेत. फक्त पाण्याचा प्रश्न सुटला तर बाकी सर्व लाय लाईट्स, वीज वगैरे पण आता कंटिन्यू कधी ब्रेक होत नाही आहे. तार बर पूर्ण चेंज झालेली आहे. आणि बरेचसे लोकांना क्रीडा संकुल म्हणा किंवा ज्या ज्या सुविधा आहे त्या देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि पाण्याचंही आता त्यांनी आश्वासन दिलं आहे, ऑलरेडी चालू आहे, ऐंशी नव्वद टक्के पा काम झालेलं आहे. आता देवेंद्रजी आले होते उपमुख्यमंत्री आपले, त्यांनी पण सांगितलं, त्यांनी पण आश्वासन दिले की पुढच्या दोन तीन महिन्यात हे पाणी हे घरात पोहोचेल. आणि आम्हाला अपेक्षा आहे दोन तीन नाही पण चार महिन्यात का होत नाही पण पोहोचणार. जे की पाठीमागच्या अडी हे का पुढे गेलं की पाठीमागच्या अडीच वर्ष त्यांनी ते स्थगिती दिली होती, पैसे दिले नव्हते म्हणून ते पुढे गेलं, म्हणून हे अडीच वर्ष पूर्ण पुढे गेलं. नाही तर आतापर्यंत केव्हा समजा जे सरकार जर कंटिन्यू असतं तर आपल्या औरंगाबाद शहराला नक्कीच पाणी भेटलं असतं.
अच्छा, आमदारांनी विकास केलाय का?
प्रश्न असा की महाराष्ट्रात द्यावा का आमदार आमदाराचा विकास करत राहतात, पण आम्हाला एक खेद वाटतो की महानगरपालिकेचं इलेक्शन दोन हजार वीसला व्हायला पाहिजे होतं, यांनी वेटेज धरलं, विधानसभेवर पुढे ढकललं. हे स्थानिक स्वराज्य असेल, मनपा असेल, ग्रामपंचायतचे होते. आणि प्रश्न हा
आता विधानसभेच्या दृष्टीने आपण बोलू की तर सध्याचे जे आमदार आहेत हे फाईट देऊ शकतील का तुमचे जे मत?
तिरंगी लढत, तिरंगी लढत. हो हो हे बघा, माझा मित्र आहे बजाज ऑटोचा सहकारी लहू शेवाळे, यांनाही महाविकास आघाडीने अं, न्याय दिला आहे.
काय उमेदवार आहे का स्ट्रॉंग?
हो, गरीब असू दे ना, जनता त्यांच्या मागं स्ट्रॉंग आहेत.
नाही, गरीबच नाही, उमेदवार स्ट्रॉंग आहे. अं, काय चित्र आहे तुमचं? कोणतं विधानसभा क्षेत्र आहे तुमचं? पूर्व, पश्चिम, मध्य?
बरोबर बरोबर.
पूर्व. कोण आहेत आमदार?
पूर्वमध्येच आहेत आम्ही. आम- अतुल भाऊ सावे.
काय कसं आहे कामगिरी?
ठीक आहे ना?
ठीक आहे, चांगली आहे?
नाही, हम्म, चांगले आहेत म्हणावं लागेल.
चांगली आहे का? काय कामं केले त्यांनी या मतदारसंघात?
हम्म. विकासाचे कामं हम्म, चालू आहेत, त्यात काही हे प्रॉब्लेम नाही. पण महत्त्वाचं काम म्हणजे <clears throat> Modi साहेबांचे हात ज्यानं बळकट होतील अं, ते एक युगपुरुष आहेत. हा सगळ्या जगावर त्यांनी छाप पाडलेले आहेत. कशामुळे? आपल्या कर्तृत्वामुळे बरं का. आणि त्यामुळे त्यांचे हात बळकट करणं आणि विकासासाठीच सनातनचीच गरज आहे, फक्त सनातन.
आता त्यांचे जे इथं प्रतिनिधी आहेत ते कसे आहेत?
हां,
आता मोदीजींचे जे प्रतिनिधी आहेत सावे, ते कसे आहेत?
हो हो
म्हणजे ते आहेत का? तुम्ही ज्या अं, भावनेनं मोदींकडे पाहता त्या भावनेनं ते काम करतात का इथं?
हो हो. पण त्याच्याशिवाय मोदींचे हात बळकटच होऊ शकत नाहीत ना.
हो ना, तर मी तेच विचारतो तुम्हाला का त्यांचं कामगिरी कशी आहे?
हो, आहेत आहेत, चालू आहेत.
चांगली.
हो.
अच्छा, झालंय का डेव्हलपमेंट? काय डेव्हलपमेंट झाली मतदारसंघात?
तर आमच्याकडे ह्या रस्त्यांची कामं, त्यांनी जो निधी आणला, पाण्याचं अं, त्यात लक्ष घातलेलं आहे. पाणी प्रश्न महत्वाचा आहे. हा, रस्ते चकाचक केलेले आहेत थोडे.